मी शेखर सोमनाथ निसळ आटपाडी तालुका प्रमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे खरसुंडी श्री सिद्धनाथ लाखो भाविक कुलदैवत असून महाराष्ट्र सह कर्नाटक आंध्र प्रदेश आणि देशात देशभरात या देवस्थानची व्याप्ती आहे आज पालकमंत्री आणि खासदार आणि खनपूर आटपाडीतले आजी माजी चारही आमदार आज एका व्यासपीठावर खरसुंडीच्या होते आज महत्वाचा मुद्दा म्हणजे जिल्ह्यातील सर्व देवस्थाने ब वर्गात गेली पण खरसुंडी तीर्थक्षेत्र हे ब वर्गात का गेलं नाही खरसुंडी तीर्थक्षेत्र हे ब वर्गात जाण्यासाठी गेले वर्षभर सातत्याने याची चर्चा होती पण आचारसंहितेचं सा कारण सांगितलं जात आहे पालकमंत्री खासदार आणि विधान परिषद आमदार यांच्यात श्रेयवादावरून राजकारण तापलं आहे आणि याचं श्रेय नेमकं कुणी घ्यायचं मग तुम्ही तीर्थक्षेत्र खरसुंडी ब वर्गात का घातलं नाही या मूळ प्रश्नाला बघत घेऊन आज जी तुम्ही सभा घेतली या सभेचा ही सभा तुम्ही घेतली घेतल्याबद्दल आम्हाला हरकत नाही पण खरसुंडीसाठी तुम्ही पालकमंत्री आणि खासदारांनी काय दिलं का ह्या आमदारांनी काय दिलं दहा वर्षात खासदारांनी फक्त दहा लाखाचा निधी दिला आहे पालकमंत्री आज जवळजवळ दोन वर्ष झाली सत्येत आहे पालकमंत्र्यांचं कुलदैवत आहे खासदारांचं कुलदैवत आहे पण तुम्ही निधी किती देत आहे खरसुंडीला दे कायम डावलण्याचं काम केलेलं आहे आणि इथून पुढे खरसुंडीला हे काय देणार या प्रश्नाला नेमकी बगलच दिलेली आहे आणि मी खरसुंडीकरांना आवाहन करतोय खरसुंडी तीर्थक्षेत्राच्या विकासासाठी आणि खरसुंडी गावच्या प्रगतीसाठी हे केलं हे सर्वांना माहिती नुसतं राजकारणच करत आहे अशी मी यांच्यावर पालकमंत्री खासदार आणि आमदारांवर टीका मी करत आहे याला जबाबदार हे पालकमंत्री खासदार आणि विधान परिषद आमदार आणि हे स्थानिक आमदार आहेतच हे मी गांभीर्याने जबाबदारी पूर्व